Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा संध्याकाळी सहा वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील मैदानात झाली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा उद्या सायंकाळी सहा वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात नरडबे फाट्यानजीक होणार आहे. या प्रचारसभेची जय्यत तयारी सुरू आहे. आज आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाची पाहणी केली, नियोजनाचा आढावा घेतला. यावेळी उद्धव ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी नागरिकांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आमदार वैभव नाईक यांनी केलंय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी उद्या तीन मे रोजी संध्याकाळी सहा वाजता या मैदानावर येणार आहेत. उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर या मैदानाची तयारी आता पूर्ण होत चाललेली आहे आणि हजारोच्या संख्येने लोकांनी यावं असं आवाहन आम्ही शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांच्या वतीने आणि विनायक राऊतांच्या वतीने करत आहोत. आणि महाविकास आघाडीचे सर्व सदस्य, महाविकास आघाडीचे मतदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार हजारो संख्येने या असं आवाहन आपल्यामार्फत या ठिकाणी करत आहोत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.